नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्त जयंतीनिमित्त बहुजन वंचित कामगार आघाडीच्या वतीने 2025च्या पुरस्काराचे वितरण. महात्मा ज्योतिबा फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्त जयंतीनिमित्त पुणे येथे 14 एप्रिल 2025 रोजी बहुजन वंचित कामगार आघाडीच्या वतीने 2025च्या पुरस्काराचे वितरण करण्यात आले. या पुरस्काराचे वितरण माननीय डॉक्टर नागनाथ यमपल्ले साहेब, जिल्हा शल्य चिकित्सक, जिल्हा रुग्णालय पुणे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला राकेशजी बेद, महाव्यवस्थापक, महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळ, महाराष्ट्र शासन, महाव्यवस्थापक, संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळ लीडकॉम यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. या कार्यक्रमाचे अध्यक्ष राजबाबू सरकनिया, उपाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश हे होते. तसेच या प्रसंगी विजय जाधव, ज्येष्ठ साहित्य, पोपट बिवाल, जमदार खडकी पंचायत, दयाराम सिरसे, जमदार खडकी पंचायत, बलराम लखन, संत काशीनाथ शिरसे, निखिल विजय बेद, उपाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश, राजीव रमेश बेद, प्रदीप सोलंकी, प्राची साळवे, किशोर लालबिगे, नारायण पवार यांच्यासह अनेक मान्यवर व कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन विजय बेद, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश, राजीव बेद, अध्यक्ष, पुणे जिल्हा, दामोदर शिकरे, अध्यक्ष, पुणे शहर, हरी परदेशी, अध्यक्ष, जिल्हा रुग्णालय शाखा, अरुण शिंदे, सौ प्रियंका जाधव, इन्चार्ज सिस्टर, रवी सरकनिया यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते.
काय आहे हे दाखवून देणारे, नुसते सांगणारे नव्हे तर आपल्या कृतीतून दाखवून देणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीला कोटी कोटी अभिवादन करतो. आज आपण या ठिकाणी सर्व लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती साजरी करण्यासाठी उपस्थित आहोत आणि या जयंतीच्या निमित्ताने बहुजन वंचित कामगार आघाडी यांनी हा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, त्याच्या या बहुजन वंचित कामगार आघाडीच्या सर्व कार्यकर्ते मंडळी, यांच्या सर्व पदाधिकारी यांना सुद्धा या ठिकाणी मी अभिवादन करतो. त्याचं कारण असं आहे की मोठमोठे कार्यक्रम करणारे लोक असतात, लोकांकडून वर्गणी गोळा करणे, थोडक्यात खंडणी गोळा करणे आणि मोठा कार्यक्रम करून दाखवणारे, मोठ्या मोठ्या हॉलमध्ये मोठ्या मोठ्या वक्त्यांना आमंत्रित करून किंवा VIPजना आमंत्रित करून मोठे मोठे कार्यक्रम करणारे लोक आपण पाहिलेले आहेत, आम्हीही बघतो. परंतु बहुजन वंचित कामगार आघाडीचे जे कार्यकर्ते आहेत, अत्यंत नम्रपणे आपल्यासारख्या बहुजन समाजातून आलेली कार्यकर्ते मंडळी या ठिकाणी आपल्यासाठी कार्य करत आहेत. त्यामुळे माझ्यासारख्या एक छोट्याशा अधिकाऱ्याला या ठिकाणी उपस्थित राहावं लागलं. खरं पाहता आज माझ्यावरती मंत्रालयात ही जयंती साजरी करण्याची जबाबदारी होती आहे. म्हणजे काल रात्रीपर्यंत आम्ही त्याची व्यवस्था केली आणि माझ्या सहकाऱ्यांना ही कामगिरी सोपवून मी आज या ठिकाणी उपस्थित आहे. कारण मला भेटायचं होतं या पदाधिकाऱ्यांना, मला भेटायचं होतं, मला बघायचं होतं यांचं कार्य, त्याच्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित आहे. मित्रांनो, बाबासाहेबांच्या बाबतीत सांगायचं झालं तर मला वाटतं 8 दिवस पण कमी पडतील. आणि माझ्यासारखा वक्ता त्यांच्या बाबतीत काय बोलणार हा प्रश्न निर्माण होतो. कारण बाबासाहेबांचं कार्य असं आहे, त्यांनी जे दलितांसाठी कार्य केलं ते फार मोठं आहे. त्यांनी या देशाची जी घटना लिहिली, संविधान लिहिलं, त्याचं कार्य जर आपण या ठिकाणी मांडायचं झालं तर तेही फार मोठं आहे. बाबासाहेबांनी महिलांसाठी जे कार्य केलं, महिलांना एक स्थान मिळवून देण्यासाठी त्यांची जी धडपड होती त्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर वेळ कमी पडतोय. बाबासाहेबांच्यामुळे जे या देशाला एक इकॉनॉमी जी मिळालेली आहे किंवा इकॉनॉमीच्या संदर्भातून त्यांनी जे लिहिलेलं आहे त्या बाबतीत बोलायचं झालं तरी आपण या ठिकाणी फार कमी वेळ आहे म्हणून काही बोलू शकत नाही. परंतु त्यांनी हे जे कार्य केलेलं आहे, छोटे छोटे आपल्या वक्तृत्वात या ठिकाणी शिकरे साहेबांनी मांडलेलं आहे त्यांच्या बाबतीत, आणि आपल्या जाधव मॅडमनी पण या ठिकाणी चांगली माहिती आपल्याला दिलेली आहे.
आपल्या सर्वांना माहीत आहे की बाबासाहेबांनी जवळपास 35 डिग्र्या घेतलेल्या आहेत आणि त्या डिग्रीमध्ये 3 PhD त्यांनी केलेले आहेत इकॉनॉमिक्सवर. बाबासाहेबांना अपेक्षित जो भारत आहे त्या भारताच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर त्यांनी जो संविधान लिहिलं त्याच्यामध्ये समानता, स्वतंत्रता आणि बंधुत्व या तीन गोष्टीच्या आधारावरती संविधानाची त्यांनी रचना केलेली आहे. तर समानता आणायची म्हणजे काय, कशा पद्धतीने आणायची, कुठल्या कुठल्या अपॉर्च्युनिटीज लोकांसाठी, दलितांसाठी, वंचितांसाठी कुठल्या अपॉर्च्युनिटीज आपण क्रिएट करायच्या, या बाबतीतलं बाबासाहेबांचं बरेचसे त्यांचे वक्तृत्व आहेत, त्यांचे लेख आहेत, त्याच्या माध्यमातून आपल्याला माहीत पडतं. परंतु त्या सगळ्यांच्या मधून शासनाने, केंद्र शासनाने म्हणा किंवा महाराष्ट्र शासनाने ज्या गोष्टी स्वीकारलेल्या आहेत आणि शेड्यूल कास्टच्या लोकांसाठी, OBC लोकांसाठी, इतर सर्व लोकांसाठी ज्या ज्या आर्थिकदृष्ट्या समानता आणण्यासाठी जे कार्य महाराष्ट्र राज्यामार्फत केलं जातं.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.